छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जनतेच्या विश्वासाचं प्रतीक, जनतेच्या मनात घर केलेले सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हितेश दादा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. हितेश दादा हे मनमिळाऊ, दिलदार व्यक्तिमत्व असलेले दादा सर्वांच्या विचाराला घेऊन चालणारे असल्यामुळे त्यांचा वाढदिवसावर मित्रपरिवार, सर्व पक्षातील राजकारणी, त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. सर्व शिवप्रेमींनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. दादांनी जामठी येथील पी एम श्री जिल्हा परिषद मराठी शाळा आणि उर्दू शाळा येथील चौथी आणि पाचवीतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना परीक्षा पॅड वाटप करण्यात आले. लहान मुलांच्या संपर्कात येऊन त्यांच्यामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. परीक्षा पॅडवर असलेला संदेशच मुलांना शिकवण देऊन जातो. त्यावर लिहिलेला संदेश देत आहे की मुलं ही देवाघरची फुलं आहेत. जर असं समजतील तर त्यांच्या आयुष्याचं सार्थक आहे. मग बघा काय त्या परीक्षा पॅडवर लिहिलेलं आहे ते वाचून आचरणात आणा. तुम्ही आता ज्या वयात आहात, हसण्या खेळण्याचे तर दिवस आहेत, पण तुमच्या भविष्याचा पाया पक्का करण्यासाठी काळ देखील आहे, म्हणून अभ्यासाकडे ल- दुर्लक्ष करू नका. गुरुजनांचा आदर करा. देशाचं आणि स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी शिक्षणावर लक्ष द्या. आई वडील आणि ज्येष्ठांचा आदर राखून त्यांना गुरुस्थानी ठेवा. आपल्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सर्व प्रयत्न करा. कला, खेळ, विज्ञान आणि इतर सकारात्मक गोष्टींमध्ये रुची असेल तर रुची प्रकर्षाने जपा. तुमच्या या प्रवासामध्ये बऱ्याच अडचणी अडथळे येतील. व्यापार करण्यासाठी या प्रचंड स्पर्धेच्या युगामध्ये जेव्हा तुमच्या तुम्हाला मदतीची गरज असेल तेव्हा मोठा भाऊ म्हणून हक्काने माझी आठवण काढा. मी सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही देतो. यावेळी आज वाटप केलेल्या परीक्षा पॅडवर लिहिलेला संदेश मोठी शिकवण देऊन जातो. जामठी येथील जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांनी हितेश दादांना परीक्षा पॅड मिळाल्यानंतर thanks दादा असं म्हणत कृतज्ञता व्यक्त केली. जामठी येथील सरपंच सौ उषा पाटील यांनी येथे दादा पाटील यांचं औक्षण करून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. मुक्ताईनगर मतदारसंघातील बोदवड अग्रेषण भवन येथे उपस्थित पंचक्रोशीतील सर्व नागरिक, मित्रमंडळ, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच येथे दादावर प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी उपस्थित होते. उपस्थित असलेल्या सर्व भगिनींनी औक्षण करून दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी हितेश दादांना सर्वसामान्यांसाठी लढा देणारे व्यक्तिमत्व तुमच्यात आहे, जनसामान्यांसाठी धावून जा. आमचे मित्र हितेश भाऊंना माझ्याकडून वाढदिवसासाठी, पुढील आयुष्यासाठी, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अग्रेषण भवन येथे केक कापून दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांचा सत्कार करण्यात आला.
आमचे नगराध्यक्ष सन्माननीय आनंदभाऊ पाटील, शिवसेनेचे संघटक, जिल्हा संघटक सुनीलभाऊ पाटील, व्यासपीठावरची सगळी तोलामोलाची मंडळी आणि आमचे बर्थडे बॉय हितेश भाऊ, तेही आमचे शिवसेना संघटनेचे विधानसभा क्षेत्रप्रमुख आणि सगळे शिवसैनिक त्यांना आजच्या दिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थाने आले आहेत. एक चांगला आणि उमदा कार्यकर्ता, त्याचा वाढदिवस आज आहे. याच्यापूर्वी दोघी तिघे वेळा वाढदिवस झाला, दुर्दैवाने मी नव्हतो, पण आज त्यांनी मला सांगितलं आवर्जून तुम्हाला यावंच लागेल. आणि खऱ्या अर्थाने वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना देताना मला खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की ग्रामीण भागातला एक चांगला कार्यकर्ता आणि त्याचा एवढा मोठ्या प्रमाणात वाढदिवस होतो आहे. लोकहिताचं ज्यांनी व्रत घेतलेलं आहे, लोकसेवेचं ज्यांनी व्रत घेतलं आहे आणि त्या व्रताच्या माध्यमातून लोकसेवा करतोय. आज सरकारच्या माध्यमातून अनेक स्कीम आपल्यापर्यंत येत आहे आणि त्या स्कीम लोकांपर्यंत जाऊन राबवणे, वाढदिवसाच्या निमित्ताने लोकहिताचे कार्यक्रम घेणे हा खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातला मूळ गाभा आहे. आणि तो घेऊन जाताना, जसं वारसा घेऊन जाताना कुटुंबाचाही वारसा तसा आहे आणि परंपरेने लोकसेवाचं लोकहिताचे काम करणे हे हितेश भाऊंना खऱ्या अर्थाने आई आई मुक्ताईच्या कृपेने त्यांना दीर्घायुष्य लाभो.
आज आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू शाळेमध्ये आमचे स्नेही प्राध्यापक माननीय हितेश सुभाषराव पाटील, मूळगाव येवती यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांचे आपल्या शाळेमध्ये आगमन झालेले आहे. त्यामि त्यानिमित्त त्यांचे व त्यांच्या समवेत आलेल्या सर्व जनसेवकांचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय हितेशजी पाटील यांचा आणि आमचा परिचय जवळपास दहा वर्षापासून आहे. तर एक आदर्श व्यक्तिमत्व प्राध्यापक मलकापूर या ठिकाणी त्यांची शैक्षणिक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये प्राध्यापक आहे. त्यांचे वडील आई पण ते ते समाजसेवेचे कार्य खूप मोठे आहे त्यांचे आणि आपल्या तालुक्यामध्ये गटामध्ये गेल्या दहा वर्षापासून ते एक चांगले काम करीत आहे. मित्रांनो, वाढदिवस हा स्वतःचा असतो, पण तो इतरांना.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.